सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू झाल्याच्या निमित्ताने सोलापूर विमानतळावर आयोजित कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विमानसेवेचे उद्घाटन होते. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर सहकार आघाडीच्या वतीने गणेश चौटे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने भव्य बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीत मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते मोटरसायकलवर सहभागी झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ही रॅली गर्दीमुळे जनसमुदायाच्या मेळाव्याचे रूप धारण करत मुख्यमंत्र्यांच्या सभेस पोहोचली. भाजप शहर सहकार आघाडी संयोजक गणेश चौटे यांनी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दमदार आमदार देवेंद्र कोठे यांचे मनस्वी आभार मानले. कार्यक्रमास दत्तू गडेप्पा, अजय स्वामी, आकाश स्वामी, विजय चौटे, जय पतंगे, बालाजी मोहिते, म्हाळप्पा नवले, राकेश काशीगाव, कृष्णा केत, किसन बसुदे, अभिषेक पवार, प्रमोद पवार, अनिकेत श्रीगिरी, प्रशांत गवळी, दिनेश मलजी, लखन चव्हाण, अविनाश खलटे, शिवाजी माळी आणि मित्रपरिवारातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सोलापूरसाठी सुवर्ण क्षण आहे, कारण आपण इतक्या वर्षापासून जी प्रतीक्षा बघत होतो की सोलापूर मुंबई हा विमानाने जोडला गेला पाहिजे दोन शहर, आणि त्या आज तो सुवर्ण क्षणाची जी वाट बघत होतो आपण, तो क्षण पूर्ण झालेला आहे. आज पहिले प्रवासी म्हणून आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबईहून सोलापूरला प्रवास करत आहेत आणि आजपासून सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते बेंगळुरू अशा दोन मोठ्या शहरांना आपला सोलापूर जोडला जात आहे. त्यामुळं बरेच उद्योजक हे आपल्या सोलापूरला आकर्षित होईल आणि आपल्याला जे भूभाग मिळालेला आहे, 3 MIDC आहेत आपल्या सोलापुरामध्ये, तर त्या 3 MIDCमध्ये अजूनही बरीच जागा शिल्लक आहे. तर हे मोठे उद्योजक जे बेंगळुरूसारख्या सिटीमधून किंवा मुंबईसारख्या सिटीमधून जे आपल्या सोलापुरामध्ये येतील आणि इथं एक मोठं उद्योजक कारखाना उभं करतील, त्यामुळे आपल्या सोलापुरातील कामगारांची संख्या ही कमी होण्यास, म्हणजे कामगारांना हातात काम मिळेल, याच्यासाठी हे खूप मोठं योगदान ठरणार आहे. आणि सोलापूरचे खरा सुवर्णक्षण आजपासून सुरू होत आहे. त्यामुळं आम्ही सहकार आघाडी, भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीतर्फे माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक धन्यवाद म्हणत आहे, त्यांचे आभार मानत आहे की त्यांनी ही सुवर्ण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळं सोलापुरामध्ये मुंबई, पुण्याहून किंवा बाहेर गावावरून येणारे यात्रेकरू जे आहेत त्यांना सुद्धा खूप मोठा नाही का प्रवास त्यांचा सोयीस्कर होणार आहे. कमी वेळेमध्ये ते पंढरपूर, तुळजापूर किंवा अक्कलकोट सारखे जे चांगले तीर्थक्षेत्र आहे त्याच्यावर ते प्रवास त्यांचं दर्शन करू शकतील आणि मोठे मोठे उद्योजक येतील. आणि आपले IT पार्कसारखी जी समस्या आहे, जे खूप दिवसापासून आपल्या सोलापूरवासियांचं स्वप्न आहे की सोलापुरामध्ये एक IT park उभारलं गेलं पाहिजे, मग IT park उभारण्यासाठी विमानसेवा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तो सुद्धा आता IT पार्कला सुद्धा चालना मिळणार आहे या सगळ्यामुळे. धन्यवाद देवा.
आमदार देवेंद्र कोठेबद्दल काय सांगणार?
आमदार देवेंद्र कोठे तर दमदार आमदार आहेत आणि कार्यसम्राट आमदार आहेत. त्यांच्या पाठपुराव्यामुळंच आणि मान्य देशा आपल्या राज्याचे मुख्य पालकमंत्री आपल्या सोलापूरचे जयाभाऊ गोरे आणि ह्या दोघांच्या पाठपुराव्यामुळंच हे सगळं झालेलं आहे. त्यामुळं आपले जे दमदार आमदार आहेत शहर मध्याचे देवेंद्रदादा कोठे यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन की त्यांनी ही सगळं त्यांनी पाठपुरावा सारखं सारखं करून ही सुवर्ण संधी आपल्या सोलापूरकरांना उपलब्ध करून दिली.